गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण हे खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी त्यांच्या त्यांना न्याय मिळावे यासाठी आंदोलने होत आहेत. जनतेची एक मागणी आहे आणि ती म्हणजे संतोष देशमुख यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. आता गेल्या दोन चार पाच दिवसांपासून यामध्येच आणखीन एक विषय मोठ्या प्रमाणावर चर्चेत येत आहे आणि तो म्हणजे खोक्याभाईचा विषय. तर मनोज जरांगे पाटील जे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन करत आहेत. यांनी काल एका मुला मुलाखतीमध्ये पहिल्यांदाच या खोक्याभाईवर आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. ते काय म्हणतात हे आपण बघू.
मदत केली, त्यांचे त्यांचे जे आहे ते आता प्रकरण पुढे यायला लागले. जसं की अं, धसांचं खोक्याभाई असेल किंवा मग क्षीरसागरां किंवा कार्यकर्त्यांची मारहाण असेल किंवा मग प्रकाश सोळंके यांच्याही कार्यकर्त्यांना कुणाला तरी मारहाण केली, असे वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत ते आता सोशल मीडियावरती म्हणा किंवा मीडियामध्ये, प्रसार माध्यमामध्ये व्हायरल होताना आपल्याला बघायला मिळतात.
काय असतं माहितीये का, चूक करणारा तर त्याचं फळ त्याला मिळालंच पाहिजे. चूक करणारचं समर्थन कोणीच करणार नाही. पण याच्यात एक बालिशपणा चाललाय असं वाटतंय की संतोष भैयाच्या प्रकरणाला कुठेतरी दिशा बदलायची, भरकटायचं असं सुद्धा आहे. याचा अर्थ आम्ही चूक करणार समर्थन करतो का? अजिबात नाही, आणि करणार सुद्धा नाही. ज्यांनी चूक केली त्याला फळ मिळालंच पाहिजे. पण जे स्वप्न बघतायत ना ते त्यांचं पूर्ण होणार. संतोष भैयाचं प्रकरण ताकदीनं लावून धरणार आहेत. तुम्ही किती वावड्या उठवा, हा आमचं म्हणणं आहे का त्यांनी काय केलंय चुकीचं मग त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका किंवा त्यांना कारवाई करू नका. आमचं म्हणणं आहे तुम्ही शंभर टक्के करा, पण संतोष भैयाच्या प्रकरणाला वळण देण्यासाठी जर हे सुरू असेल तर हे दुर्दैव आहे. कारण तुमचं बी काही ना काहीतरी कधी सापडणार आहे. त्यामुळे आम्ही समर्थनच करत नाही. ज्यांनी चूक केली त्याला मध्ये टाका, सडवा, त्याला काय करायचं ते करा. तुम्ही जी मागणी केली त्या मागणीला आमचा विरोध सुद्धा नाही. तुमच्या तरी आम्ही केलेल्या मागणीला विरोधच नाही, तो मोर्चे काढले तुम्ही, रास्ता रोको केले. आम्ही तर रास्ता रोको नाही, मोर्चे नाही, समर्थन केले. तुम्ही जी मागणी करताय तिला आमचा अजिबात विरोध नाही आणि कधी करत पण नाही. ज्यांनी चूक केली त्याला फळ मिळालं पाहिजे, त्याला शिक्षा मिळाली पाहिजे, या मतावर आम्ही ठाम आहेत. पण संतोष भैयाचं प्रकरण दबू देत नाहीत. तुम्ही जर ते स्वप्न बघत असाल याच्या आडून संतोष भैयाच्या प्रकरणाला वेगळं वळण म्हणजे ते मागं पडलं पाहिजे आणि हे आले पाहिजे, हे स्वप्न तुमचं आम्ही कधीही पूर्ण होऊ देणार.
तर अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी खोक्याभाईवर आपली पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात जर त्याने गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा ही शंभर टक्के मिळाली पाहिजे. पण जर तुम्ही अशा प्रकरणांमुळे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण भरकटण्याचे स्वप्ने बघत असाल तर ते आम्ही होऊ देणार नाही. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाहोत, असे जरांगे पाटील यांचे म्हणणे आहे. तसेच त्यांनी धनंजय मुंडेंवरही खूप साऱ्या टीका केल्या आहेत, ज्या तुम्ही बघू शकता.
जरा माणुसकीला धरून बोलायचं जर ठरलं ना तर ह्यो आल्यापासूनच असे प्रकार झाले. हे त्यांच्या समाजातल्या सुद्धा लोकांना मान्य आहे. या अगोदर असले प्रकार होत नव्हते, खुनाचे, दादागिरीचे, खंडण्याचे. ह्यो आल्यापासून हे वातावरण सगळं ना एका रस्त्यावरती गेलं, एका वळणावरती गेलं वेगळे. आणि तिथून सगळ्यांना पैसे कमवायचा, गुंडगिरीचा, खून करण्याचा ही नाद लागला त्यांना. आणि तो नाद सुटायला तयार नाही. आज शेवटी त्यांची लंका पार पाण्यात बुडायची वेळ आली तरी आणखीन त्याच भूमिकेत येते. तीच भाषा उग्रटपणानं बोलणार, लोकांना त्रास देणार. ही धनंजय मुंडेची टोळी आणि हे सत्य, ते लोक सुद्धा आता नाकारत नाहीत त्यांचे सुद्धा. याच्यामुळं आपल्या समाजाला सुद्धा खाली मान घालून चालायची वेळ आली. आणि हे घडलेलं आहे. फक्त आता काय असतं, जाहीर कुणी बोलत नाही, लोकात कुजबूज तीच आहे की याच्यामुळं सगळं बीड जिल्ह्याचाच म्हणा, समाजाचा म्हणा, लोकांचा म्हणा, पूर्ण विल्हेवाट लावली यांनी. तो मागचा जो तुम्ही म्हणता एफ आय आर आहे ना, तसे एफ आय आर त्यांनी खूप दाबलेले आहेत, खूप खूप असे दाबले. फक्त त्याचे त्याच्याकडून असं घडलं की त्यांनी जिथं नादी लागायला नव्हतं पाहिजे तिथं लागला.